खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून कुंभोज येथे 2 कोटी 3 लाख रुपयांच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून मागील दीड वर्षापासून कुंभोज येथील बौद्ध समाज मंदिर सुशोभीकरण, कुंभोज बुवाचे वाठार डांबरीकरण, पोवार गल्ली डांबरीकरण, देशप्रेमी रोड डांबरीकरण आदी 3 कोटी 2 लाख रुपये 2 कोटी 3 लाख रुपयांच्या निधीतून मंजूर सर्व कामं पूर्ण झाली आहेत. भविष्यकाळात कुंभोज गावच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. ते कुंभोज, तालुका हातकणंगले येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी खासदार धैर्यशील माने बोलत होते. सदर कार्यक्रमावेळी सकल मराठा समाज कुंभोज यांच्या वतीनं मराठा समाज मंदिर उभारणीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी निवेदन सद्गुरू शिवानंद महाराज मठ येथे खासदार धैर्यशील माने यांना देण्यात आलं. यावेळी युवा नेते अमर पाटील, सरपंच जयश्री जाधव, ठेकेदार महेश पाटील, युवासेना जिल्हा चिटणीस डॉक्टर सत्यजित तोरसकर आदी उपस्थित होते. मराठा समाजाच्या मागणीचा विचार करून त्यांना योग्य व प्रशस्त असं मराठा समाज मंदिर उभा करून देईल, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. यावेळी बाबा सोकोले, वैभव जमने, ग्रामपंचायत सदस्या पौर्णिमा भोसले, शुभांगी माळी, लखन भोसले, संजय जमने, संजय ढोणे, अभिनंदन चौगुले, दीपक पवार, अनिल गायकवाड, भरत भगत, रविराज जाधव, बाळासो शिंदे, दत्ता मिसाळ, स्वराज किबिले, अमर कोकणे, जयकुमार मिसाळ, विक्रम खराडे, अमोल कदम, सचिन कांबळे, सागर कांदेकर, अब्बास डोणे, ग्रामपंचायत सदस्य अशोक आर्गे, भरतेश्वर भोकरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.